सरांना ऐकलं, खूप छान वाटलं. म्हणजे त्यांचं नुसतं ऐकल्यामुळे नाही, सरची इतिहास गाठच नाही. उजनीला पाणी कमी म्हणून सर खेळायचं बंद केलं काय कारण? परंतु सरांची मला खात्री, एकदा त्यांनी जो दिली दिली. परंतु काय होतं सर, आज बागलघाटातले सगळे संचालक किंवा सगळे पदाधिकारी, आता आमच्या रामभाऊ वाके कुठून आले, तुमचे नातेवाईक असतात, कुठनं कुठं आले सभेला, ते आपले संतोष वारगड आहेत, कुठून कुठं आले. पण आज चौदाव्या सभेत तुम्ही पाहिले त्या दुसरी बघा, दुसरी डिझेल डिझेल महाग झाले का? बाळासाहेब कुठून आले? बरोबर. अडचणी आता सर बाजूला ठेवा. तुम्ही उजनीच्या पाण्याच्या संदर्भात, उजनीच्या पाण्यासाठी तुमचं पळीमय तुम्ही रक्त आटवलेलं आहे. आपल्याला जर खऱ्या अर्थाने तुमच्या संघर्षाला जर जर न्याय पाहिजे असेल तर आपल्याला दिदींना विधानसभेमध्ये आपल्या तालुक्याचं नेतृत्व करण्यासाठी पाठवल्याशिवाय पर्याय नाही. आणि काय एक प्रश्न नाहीये ना, तालुक्यात असंख्य प्रश्न आहेत. ते वारगडांनी सांगितलं, जसं कळतंय तसं ह्या टेंभुर्णी आणि जातेगावच्या रस्त्याचा प्रश्न आहे. मागणं ती नगरवर हायवे झाला, परंतु इथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळायला तयार नाही, प्रवाशांना न्याय मिळायला तयार नाही. माझ्या माहितीप्रमाणे पत्रकारांना माहिती अडीचशे लोकांचा तिथे मृत्यू गेला, मृत्यू झाला. याची जबाबदारी कोण स्वीकारायला तयार नाही, त्यांना न्याय द्यायला कोण तयार नाही. दहेगाव उपसा सिंचन योजना कशी तरी मार्गी लागते तोवर तुम्हाला सांगतो, रेगेवाडीचा प्रश्न आपल्या समोर आव्हान उभा आहे. परंतु पक्षश्रेष्ठींना भगवंतांनी सत्संग बुद्धी दिली आणि त्यांनी आपल्या सगळ्यांचं कारण ऐकलं आणि काल दिग्विजय भैयाची डीपीडीसी मध्ये करमाळा तालुक्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आणि करमाळा तालुक्यातले आणि छत्तीस गावातले प्रश्न मांडण्यासाठी त्यांची त्या ठिकाणी निवड केली. त्याबद्दल सगळ्या बागलघाटाच्या वतीने भैयासाहेब आपलं अभिनंदन व्यक्त करतो. आता सरांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, भैयाचा व्हिडिओ त्या डीपीडीसी मधला पाहिला, त्याचे चाणक्य लोक असतात त्यांनी तो ऐकला, मी इतका चाणक्य नसल्यामुळे मी तो फक्त पाहिला. तुमचं जे देहबोली होती, बॉडी लँग्वेज होती, ते पाहता अध्यक्ष वस्तुस्थिती, पण ही घडी हिचा असा दिसतोय विधान भवनात कसा असेल?
तीच तर देहबोली लागते ना बापू, तीच तर इच्छाशक्ती लागते ना आपल्याला. आमदारांचा ह्या दहा वर्षात ह्या दहा वर्षात कुठल्या आमदाराचा व्हिडिओ विधान भवनामध्ये बोलताना दिसलाय आम्हाला? ही वस्तुस्थिती. कोण बोलू शकतं, कोण मांडू शकतं, त्याला योग्य वाट कोण देऊ शकतं? हे आपण करमाळा तालुक्यातील लोक आहोत, आपण सगळे जाणतो, आपल्याला कळतं. आता हळूहळू लोकांना वाटायला लागलं.